हॅलो नमस्कार. तर आज आपण इथे बनवतोय अगदी मार्केटमध्ये मिळतात तसे वरतून सॉफ्ट आणि आतून ज्युसी असे व्हेज मोमोज आणि त्याचबरोबर सर्व केली जाणारी रेड चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी कोबी घेतला आहे. आता या कोबीला मी मिक्सरमधून जाडसर दळून घेणार आहे. तर बघा, मिक्सर चालू बंद चालू बंद करत दळायचं, म्हणजे ते अशा प्रकारे जास्त बारीकही होणार नाही आणि जास्त जाडही होणार नाही. तर बघा, त्याचं टेक्स्चर अशा प्रकारे येतं. जर तुम्हाला मिक्सरमधून काढायचं नसेल तर तुम्ही ह्या कोबीला किसूनही घेऊ शकता. किसल्यावरही एवढाच बारीक होतो. मला किसण्याची प्रोसेस थोडी किचकट वाटते म्हणून मी मिक्सरमधून काढून घेतला आहे. आता त्याचबरोबर आपल्याला लागणार दोन मीडियम साईजचे कांदे, त्यालाही आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे आणि कोथिंबीर. आता आपल्याला याच्यामध्ये एक मोठा चम्मच मीठ टाकायचा आहे आणि मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला हे सगळे जिन्नस एकत्रित करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून सगळीकडे मीठ व्यवस्थित लागल्या जाईल. आणि आपल्याला हे आता असंच मुरत ठेवायचं आहे दहा मिनिट. तोपर्यंत आपण इथे मोमोसाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. तर बघा, त्यासाठी इथे मी दोन वाटी मैदा घेतला आहे. आता यामध्ये चवीसाठी म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आणि आता आपल्याला हे मैदा थोडं थोडं पाणी टाकून हे घट्ट मळून घ्यायचं आहे. तर बघा, जास्त पातळही मळायचं नाही आहे आणि जास्त घट्टही मळायचं नाही. जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला आकार द्यायला सोपं जाईल. तर बघा, इथे आपला मैदा मळून झाला आहे. आता आपण याला झाकण लावून ठेवून देऊयात. आता हे आपल्याला स्टफिंग कोरडं करून घ्यायचं आहे. तर बघा, आपण याला मीठ लावून मुरत ठेवलं होतं, कारण आपण याला फोडणी वगैरे देणार नाही आहोत. कोबीमध्ये पण भरपूर प्रमाणात पाणी असतं, म्हणून ते आपल्याला मिश्रण कोरडं करून घ्यायचं आहे, कारण मोमोजची स्टफिंग वगैरे भरताना मोमोज फुटू नये म्हणून. तर बघा, आता आपल्याला याच्यामध्ये हाफ टेबलस्पून मिरीपूड टाकायचे आहे आणि हाफ टेबलस्पून सोया सॉस टाकायचा आहे. सोया सॉसमुळे चव छान येते. आता यामध्ये मी हिरवी मिरची टाकली नाही आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक बारीक कट करून टाकू शकता. तर इथे आपली मोमोजसाठीची स्टफिंग रेडी आहे. आता बघूयात पीठ भिजले का. तर हे पीठ मी साधारण दहा ते पंधरा मिनिट भिजवत ठेवलं होतं. परत एकदा आपल्याला ह्या पिठाला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जेवढे छान आपलं पीठ मळलेलं असेल तेवढे छान आपले मोमोज होतात आणि आकार द्यायलाही त्याला इझी जातं. आता आपण या पिठाचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊयात. एकाच आकाराचे सगळे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या पाऱ्या फटाफट लाटल्या जातील आणि मोमोज पटापट होतील. तर बघा, इथे मी सगळे गोळे बनवून घेतले आहेत. आता या गोळ्यांवर थोडा मैदा टाकायचा, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाहीत आणि असे मोकळे सुटसुटीत राहतील.
तर बघा, आता आपण याच्या पाऱ्या लाटून घेऊयात. पारी लाटत असताना ती हलक्या हाताने लाटायची, म्हणजे सगळीकडून इव्हनली लाटल्या जाईल, कुठे जाड कुठे बारीक राहणार नाही. तर बघा, जेवढी पातळ जमेल तेवढी पातळ पारी लाटून घ्यायची आहे, कारण मोमोजचं जर आवरण जाड असेल तर ते मोमोज चिवट होतात. तर बघा, इथे मी पारी लाटून घेतली आहे आणि यामध्ये आपल्याला भरपूर स्टफिंग भरायचं आहे आणि आता आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर आपण जसा मोदक बनवतो त्याच प्रकारे आपल्याला हा मोमोज बनवायचा आहे. तर आपल्याला या मोमोजचा सिक्स्टी पर्सेंट भागाच्या अशा घड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि फोर्टी पर्सेंट जो भाग असतो तो आपल्याला याला प्लेन चिटकवून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर बघा, इथे आपला क्यूटसा मोमोज तयार आहे. मोमोचा व्यवस्थित आकार तर मला पण जमत नाही, पण ज्या प्रकारे मला मोमोज येतात त्या प्रकारे मी इथे आकार बनवून घेते. तुम्हाला ज्या आकाराचे बनतात त्या आकाराचे मोमोज बनवून घ्या, किंवा आकारही जमत नसेल तर अगदी मोदकसारखे मोमोज बनवायचे, ते पण छान लागतात. तर बघा, जास्तीत जास्त स्टफिंग भरण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपले मोमोज गुबगुबीत होतात आणि ज्यूसी होतात. जर मोमोजमध्ये स्टफिंग कमी भरल्या गेली तर ते खाली असे चपटे होतात, म्हणून स्टफिंग जास्तच भरायची, म्हणजे ते खायलाही छान लागतात आणि ज्यूसी होतात. तर बघा, इथे मी दोन आकाराचे मोमोज बनवलेत. आता आपल्याला हे सगळे मोमोज स्टीम करून घ्यायचे आहेत. तर मी एकीकडे स्टीमर गरम करायला ठेवलं होतं. आता ही प्लेट आपण स्टीमरमध्ये ठेवून घेऊयात आणि दहा मिनिट आपल्याला हे मोमोज मीडियम गॅसवर स्टीम करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण मोमोजसाठी लागणारी चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी इथे मी तीन टोमॅटो घेतलेत, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि इथे मी चार सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, दोन अख्ख्या घेतल्या आहेत आणि दोन मिरच्यांच्या मी बिया काढून घेतल्या आहेत, म्हणजे ते जर जास्त तिखट असतील तर बॅलन्स होईल. आता या साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी चालेल, पण लसूण थोडासा जास्त प्रमाणात वापरायचा, कारण लसणामुळेच ह्या चटणीला चव येते आणि ती टेस्ट येते. आता यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आणि आता आपण हे बॉईल करायला ठेवून देऊयात. टोमॅटो नरम पडेपर्यंत आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. बॉईल झाल्यानंतर गॅस बंद करून आपल्याला हे थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर टोमॅटोवरची साल काढायची आणि आता आपल्याला हे सगळं साहित्य मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. आता आपल्याला याच्यामध्ये बाकी काही टाकायचं नाही आहे, फक्त चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. आपल्याला याला तडका वगैरे द्यायचा नाही आहे, बाहेर पण अशीच चटणी बनवतात, त्याला तडका वगैरे देत नाही. तर इथे आपली चटणी रेडी आहे. तोपर्यंत इकडे आपले मोमोही स्टीम झालेत. तर बघा, अशा प्रकारे ट्रान्सफर दिसले की व्यवस्थित मोमो स्टीम होतात. आता आपण एका प्लेटमध्ये हे मोमोज काढून घेऊयात. मोमो आणि चटणी बनवताना आपण कुठेच तेलाचा वापर केला नाही आहे, म्हणून यावर मी थोडंसं बटर आणि कोथिंबीर लावते. तर बघा, इथे आपले मोमोज तयार आहेत. हे मोमोज एकदम ज्यूसी आणि सॉफ्ट होतात, अगदी मार्केटसारखे. मी इथे मैद्याचा वापर केला आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी गव्हाचं पीठही वापरू शकता. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा आणि हो, जाता जाता सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.